अरे देवा ईश्वरा, अयो अरे देवा, काय केलंय मी? हो, सासूबाईंच्या कन्यादानमध्ये भेटलेला हंडा चपट केला. आता सासूबाईच काय मला सोडणारच नाही. काय करू आता मी? आता हा हंडा घेऊन तर घरी तर जावं लागन, पण असं अरे देवा, थांबा बघते तरी नीट होतंय का. अरे देवा, नीट होऊन दे. आई ग, नीटच होई नाही. सासूबाईंचे बोलणे खावं लागते ना.
काय झालं? काय झालं?
हा हो, ते सासूबाईंच्या कन्यादानमध्ये नाही का हंडा भेटला, तो माझ्याकडून आता पडला हो.
हा,
म्हणजे हांडा उचलायला गेले, हांडा डोक्यावर ठेवला, बादली हे घ्यायला गेले, हांडा पडूनच गेला. तो कसं चपट झाला.
चपटा झाला डायरेक्ट. त्या बाबा
सासूबाईले बोलते ना मला, काय करू मी आता? ते सरळ पण होई नाही बघा की, तेच केले चपट झालंय.
आईला सरळ होत नाही, लय चपलंय ते. आपण तुम्हाला नीट घेता येत नव्हतं होय. आधी तुमची सासू निवळ आड मोठी.
आता काय करणार आता मग मी? आता सासूबाईंचे बोलणे खाल्ल्याशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नाहीये.
आईला आता अवघडच झालंय. बरं बरं ठीक,
आता काय झालं चपटा, आता दुसरं काय करणार? आता त्यांना तोंड दाखवतं लागणार आहे, माफी मागावं लागन त्यांची आता.
जाऊ दे आता घरी घेऊन जा आणि बघा काय होतंय. एक तर सासू लय आडमुठी आधीच.
तेच तर भीती वाटतेय.
आईला अवघडच आहे बाया पुरीचं, आता काय होतंय काय माहिती.
अगं बाई, हांडा हिने काय हांडा पाडला का काय? शेमटलेला दिसतोय पा. अगं बाई, माणसे आले का बाहेर? लवकर इकडे ये. इकडे बाहेर. ते तुझ्या बापान दिलेला हांडा आहे का? तू एवढा चिमटून घेऊन आली? हा,
ते ते काय झालं ना सासूबाई, ते पाणी नाही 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 तुम्ही ऐका ना, पा पाणी भरत होते मी, पाणी भरलं, चुंबळ हे केली आणि मग हांडा ठेवला डोक्यावरती, बादली घ्यायला गेले आणि मग सगळंच हे झालं, हांडाच पडला, चुकून पडला, असं काही नाही झालं.
काय हातपाय गळाले होते का तुझे? काय कस काय हांडा पडला? अगं माझा तो कन्यादानाचा हांडा आहे.
हा, मी एवढं जपून ठेवलं ते आठवण म्हणून आणि तू खुशाल पाडून टाकला.
माहिती चुकून पडला हो सासूबाई, मी काय हटकून केला का? मी कायला हटकून करन?
काम तुला नीट करता येत नाही, खाली बस. आणि ते हांडा आहे ना मला आता नीट करून दे. हे ना नीट कर माझ्या हांड्याचं.
मी
हा तूच नीट करायचं.
मी प्रयत्न केला होता तिथं पण नाही.
प्रयत्न नको सांगू मला. तुला न्यायचं कोण सांगितलं होता हांडा? तुझ्या बापाने एकही खालपाट दिलेलं नाही लग्नात.
मग आता
मग आता नाही ते हांडा नीट करून दे मला.
पण सासूबाई मी काय हटकून नाही केलं, चुकून झालं माझ्याकडून.
तू काय खाती पिती, तुझ्या हातपायात काय जीव नव्हता काय? नीट हांडा धरता नाही आला तुला?
पण ते वल्ल होतं ना सगळं, मग सटकलं हातातून.
सटकला हातातून. चार टाइम गिळायला लागत आणि हातपाय जीव नसल्यासारखं करते काम.
परत नाही होणार असं.
काय परत नाही होणार. काय सांगते तू? ते हांडा नीट करून दे मला पहिला. असल्यावाने नीट करतोय हांडा.
बरोबर आहे ना, तुमचा जीव आहे नाही हांड्यात गुतलाय, माणसांमध्ये जीव नाही येत तुमचा.
तुम्ही धडे खडे माणसं, तुमच्यात काय जीव गुतवायचा? तुम्हाला नीट भांडणं भांडे सांभाळता येत नाहीत.
होतात चुका सासूबाई, माफ करायचं असतं, एवढं धरून नसतं बसायचं.
होतेच ना चुका.
पण एवढं पण नाही वस्तूंमध्ये जीव अटकावा की समोरच्या माणसाची किंमत कळत नाहीये.
हा काय जीव नाही अटकावा, बापाने दिलेला आहे माझ्या तो हांडा, नीट करतो.
पर माझा जीव जायला याच्यात. हा ठीक आहे, बाबाने दिला असन, मी काही नाही बोलत, पण चुकून झालं माझ्याकडून, मी काय हटकून केलं का?
हटकून मला सांगूच नको, तो हांडा मला नीट करून दे, मला बाकीचं माहित नाही.
काय बाई माझ्या नशिबी आलं हे सगळं.
हा तू नशिबात आणलं आलं नाही. काय हळूहळू बोलते काय नु, कर नीट.
अशा मी काय म्हणते, अशा छप्पन हांडे आणून देते ना तुम्हाला, कशाला पाहिजे हांडा नीट? मी नसते करत आता, लय झाला, हात दुखायला लागले माझे.
हा छप्पन अंडे देशील, तो बापाने एक नाही दिला, लागले छप्पन अंडे द्यायला मला.
नाही बापांना नसेल दिलं तरी मी देते ना तुम्हाला, माझे हात दुखायला लागले, मी काय करणार नाही नीट बीट. तुमचं करायचं असेल तर करा, तुमच्या बापाने दिलेला आहे तसंही हांडा, तुम्ही तुमचं बघा, डोकं आउट करू नका उगाच माझं.
लय कामाला कामवाला जाते काय तुम्हाला हांडे घेऊन द्यायला, भांडे आणायला?
अहो सासूबाई मागाच्या पासून तुमच्याशी नीट वागत होते, पण तुम्ही काय माझ्याशी नीटच वागायला झालात.
कस काय नीट वागायचं? तू तू माझा हंडा मोडला आणि कसं नीट वागायचं?
अहो पण तुमचा जीव नाही एवढा हांड्यात या.
ए अरे काय झालंय? काय झालं?
अहो बघा ना हो, काय या यांना सांगा तरी तुम्ही नीट समजून.
काय झालं आई?
खाली बस. काय सांगायचं, लगे लागले नवऱ्याला घराणे करायला.
काय झालं मला सांगा तर खरं.
यो हंडा कधीच आहे मला सांग.
हे हे बाहेरातलं कुणी आणलंय?
तुला तर लाजच नाही, भंगारातला हंडा दिसतो का तुला?
बघा खरंच झालंय ना हांडा. मग माझ्याकडून
अरे कोणा तिकडे कुठलं बांगराला कोण घेतलाय का?
नाही, माझ्याकडून शेमटला हांडा हा.
हे कुठला होता हांडा? अरे अरे ह्यो तुझा जो जीव असलेला हांडा आहे का सोन्याचा, ते तुझ्या पप्पाने दिलेला?
अरे मग तुला लाज वाटायला पाहिजे म्हणतो, भंगारातून आणलं, माझ्या बापाने दिलेला हंडा आहे तो.
तुम्ही सांगा बरं, मी पाणी भरायला गेलो होते, चुकून माझ्याकडून हांडा पडला.
हम्म. अरे तुझं काय गिन्यान गेलं का? हे हांडा व्हायचा किती जीव आहे माहित नाही तुला?
पण चुकून झालं, मी काय हटकून केलं का? तुम्ही पण आता मलाच बोला, माणसाकडून चुका चुकून होतात ना.
आता मी काय बोलू, तिने ह्या हांड्यासाठी बाबाला हाणलं होतं आणि तू तर काय ह्या हांड्यावर जास्त जीव आहे, माझ्यावर नाही तुझ्यावर नाही. आता ह्या हांड्याचं काय घेऊन बसली?
देऊ का पाचशे रुपये तुला? आणते का दुसरा?
म्हणजे दुसरा हंडा काय मला आणता येत नाही का? पण ही आठवण होती ना माझ्या बापाने दिलेली.
अरे बाप पण दिलेला आठवण, बाप राहिला का तुझा? गेलेला पार हरळ उगावली ना त्याच्यावर, का नाही उगावली?
हम्म.
आता हाय तर ते माणसाला तरी जीव लावे. हांड्या पाय तू किती अजून जणाला हाणचीन?
अरे पण तिचा जीव नसाव का? चार टाइम गिळ येते ना आणि हांडा जापाना तिला.
आता हाय जरा किचकट बायको तो दिलं.
तुला तवाच म्हणले होते चांगले उच्ची पुरे आणि आणलं एवढं सग.
जाऊन दे आता, ती दिसाय होती देखणी. बरं जाऊन दे, ही हांडा आहे ना तुझा.
तुम्ही माझ्याच हायटीव बोला नुसतं सारखं सारखं.
हा
अरे जाऊन दे केला का, भांडण असतात का दंड असतात का? एक काम कर, त्या दुकानदाराकडे जा, म्हणजे चल माझ्या बरोबर, मी तुला देतो हांडा घेऊन, ह्याच्यापेक्षा निबारा आणू आणि त्याच्यावर टाक तुझ्या बापाचं नाव आणि हे दे आता माघारात विकून.
हम्म.
पण नाही, तुझं तुझा जीव हीच तुटणारच नाही.
मला हे तोंड नीट करून आणून दे.
अहो मी काय म्हणते, ते रिपेअरवाले नाही का, त्यांच्याकडून तुम्हीच करून आणा की हे. मग काय तर.
तिच्या कोणती करून तिला असं असं करीत बसली होती.
पण माझ्याने माहिती ना, माझा हात काय एवढं मजबूत आहे का?
लय शहाणी.
आधीच ऑपरेशन झालेलं आहे माझ्या हाताचं.
अरे मोडून घेशील सगळा अंडा परत तू बी. बायको एक पटन तू दुपट.
अरे असं म्हणलं तू तर आम्हाला घरातच राहून द्यायची नाही का?
अरे मग तुझ्या लग्नातले भांडे आणायचे ते वापरायला काढायचे. किती दिले तुझ्या बा सासऱ्याने? काय दिलं?
आता दरवेळेस तुम्ही मा- माझ्या बापाचच काढतो तो, काय दिलं काय नाही.
आता ही तुझ्या तुझ्या अरे गप केला का, तुझ्या बापान दिला जेव्हा फुटन ना तेव्हा तिच्या बापान दिलेला काढायचं, तवर काढायचं नाही.
नव्हती परिस्थिती त्यांची तेवढी देण्यासारखी.
कमून काढायचं नाही काय माझ्या बापाचा वापरायचा?
आणि जर असं असं असेल ना तर घरातले सगळी बाहेर आण, टाकतो बाहेर लिकून, मोडीत दिलं म्हणजे बरं होईल.
तिच्या बापाचाच वापरायचा ना.
एवढी एवढीच्या हांड्यासाठी कसली भांडत
तुला तर लाज नाही रे.
काय?
बायकोच्या बाजूने बोलवतो, तुला आईचं काय घेणं देणं नाही. दिला माझा अंडा फेकून.
अरे फुटू दे हांडा, फुगा चल निघ. काय ते हांड्यासाठी भांड नाही तर? अरे आई येड लागलं काय तुला? तिला अशी भांडलं जाय ना तिच्या बापाकडे निघून, मग बसायचं का आपण भजी तळीत?
अरे आणि भजे तळीत बसायचं आणि मग काय तिला काही म्हणायचंच नाही.
काय नको म्हणू बाबा, एकुलती एक बायको माझी जाईन निघून.
आणि लोकल काय चार चार आहेत काय?
जाऊन मग अजून एक मग मला मग मला हिचं काय वाटायचं नाही.
अरे लाज तर कधीतरी धरे जाय माणूस बोलल्यावर. हा बिन लाजवानीच कसं?
जाऊन दे, तू काय कर बघ अजून आपलं ही जाऊन दे, ते हांड्यात जाऊन दे, चल तुला नवा हांडा घेऊन देतो. काय तसले हांड्या पाय सतरा बारा ही करीत बसती. मी लहान होतो तेव्हा बाबांना हाणलेलं मला आठवत. बरं झालं हिला हाणलं नाही तर तिचा बाप आला असता ना आपल्या बोकांडे बसला असता.
हा काय बोकांडे बसायचो त्याला दाखिला असतं मी.
बरं जाऊन दे, नको लय लोड घेऊ, वर का काम नका भांडणं करीत जाऊ.
काय भांडणं करीत जाऊ भाऊ, तुला आता ना बायकोच लय हे झाली. तिला काही बोललं का तूच भांडायला येतो.
मी कुठं भांडलो तुला? भांडलोय का?
मग आता बोलतोच तसा तू तिच्या बाजूने भांडलो ना.
कर काय करते ती, नको डोकं खाऊ लागा तू.
आणि तुला चटणी करून ठेवते ना लाल ब्याला. लयच कामाचे दोघं नवरा बायको नुसता जीव घेतात माणसाचा.